नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपालिकेच्या हद्दीत शहानूरमधील गट नंबर 290/1 मधील भूखंड सुमारे 100 प्लॉटधारक अजूनही सातबारा नोंदणीपासून वंचित आहेत. संबंधित प्लॉटसाठी सनद, आदेश, 2000 भरलेली पावती अशा महत्त्वाच्या कागदपत्रांची उपलब्धता नसल्यामुळे नावे सातबारा पत्रिकेत नोंदवली गेली नाहीत. या लोकांना न्याय मिळावा यासाठी माजी उपनगराध्यक्ष केतन कांबळे यांनी प्रयत्न सुरू केले आहे. हातकणंगले तहसीलदार कार्यालयात या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत एकत्रित अर्ज केल्यास तात्काळ कारवाई होण्याची शक्यता असल्याची माहिती नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की सामूहिक अर्ज व सहकार्यामुळे प्रशासनास कारवाई करणे सोपे जाईल. या प्रयत्नांना चालना देण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष केतन कांबळे यांनी पुढाकार घेतला असून 5 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता वॉर्ड क्रमांक 4 इथल्या बागेमध्ये सर्व संबंधित प्लॉटधारकांची बैठक बोलावली आहे. यामध्ये सातबारा नोंदणीच्या प्रक्रियेबाबत सखोल माहिती व मार्गदर्शन दिले जाणार आहे. केतन कांबळे यांनी यापूर्वी गट क्रमांक 290/1 मधील 8 ते 10 प्लॉटधारकांची नावे कायदेशीर प्रक्रियेनुसार सातबारा प्रक्रियेत नोंदवण्यात यश मिळवले आहे. त्याच अनुभवाच्या आधारे उर्वरित प्लॉटधारकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये अनेक समस्यांना मार्ग मिळाल्याचेही सांगण्यात आले असून ही बैठक संभाव्य लाभार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे प्लॉटधारकांनी आपल्याकडे उपलब्ध कागदपत्र घेऊन उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे.
माझे नाव केतन बाबासाहेब कांबळे. मी हातने माजी उपनगराध्यक्ष. प्रभाग क्रमांक 4मधील 290 ऑब्लिक हा शासकीय भूखंड आहे. यामध्ये 1992ला या ठिकाणी शासनाकडून गोरगरीब लोकांना प्लॉट वाटप करण्यात आलेले आहे, परंतु अद्याप तेथील लोकांना सनद आणि सातबारासाठी त्यांचे नाव लागलेले नाही आणि वारंवार ते तहसीलदार ऑफिसमध्ये येत असतात, परंतु त्यांच्याकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे आज आम्ही नायब तहसीलदार साहेबांना या ठिकाणी भेटलो असता त्यांनी आम्हाला सांगण्यात आलेले आहे की बाबा, तुमची जे काही समस्या असेल त्या तुम्ही ह्या तिथल्या लोकांना एकत्रित करून मिटिंग घ्या आणि त्याच्यावर आम्ही 100% कारवाई करू. पण तिथली सर्वात मोठी समस्या, तेथील लोकांनी 1992 साली त्या ठिकाणी 2000 रुपये भरलेले, त्यांच्या पावत्या गहाळ झालेल्या आहेत. त्यामुळे त्या लोकांना या ठिकाणी सातबाऱ्याला व सनद मिळत नसल्यामुळे प्रॉब्लेम येत होता. तरी साहेबांनी सांगितलं की आपल्या त्यावर काहीतरी योग्य कारवाई करू आणि मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान या माध्यमातून आपण त्याची लास्ट तारीख 8/8/2025 आहे. त्याच्या आधी तुम्ही आमच्याकडे अर्ज दाखल करा आणि आम्ही 100% त्याच्यावर योग्य ती कारवाई करू, अशी त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तरी 290/1 मधील ज्या ज्या प्लॉटधारक आहेत त्या लोकांनी आज संध्याकाळी 5 वाजता प्रभाग क्रमांक 4 गार्डनमध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांच्या समस्या, त्यांची जे काही डॉक्युमेंट्स असेल आमच्याकडे सादर करावे आणि त्यावर आपण योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर त्या लोकांना सनद आणि सातबारा कसा मिळवता येईल या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रयत्न करू.